नाशिकच्या येवल्यात नव्या एसटी बसेसचं लोकार्पण करण्यात आलंय. आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते या बसेसचं लोकार्पण झालं. यावेळी आमदार किशोर दराडे यांनी बस चालवण्याचाही अनुभव घेतला. रायगडमधील जंजिरा किल्ल्याचे दरवाजे उद्यापासून बंद करण्यात येणार आहेत. मेरीटाईम बोर्ड आणि पुरातत्व विभागानं हा निर्णय घेतलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्य मंदिर काही काळ दुरुस्तीसाठी बंद राहणार आहे. त्यामुळे रंगकर्मी आणि नाट्यरसिकांनी महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाचा काढणीला आलेला कांदा पिकाला मोठा फटका बसलाय. शेकडो एकरवरील कांद्याचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलाय. येवल्यात अवकाळी पावसामुळे उन्हाळी मका पिकाचं नुकसान झालं. पावसाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या मक्याच्या दाण्यांना कोंब फुटल्यानं सर्व मका फेकून देण्याची वेळ आली आहे. सरकारनं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. पंढरपूर महाड रस्त्याच्या अर्धवट कामामुळे पहिल्याच पावसात रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. पुण्यातील भोर मार्गावर अनेक ठिकाणी पाणी आणि चिखलाचं साम्राज्य पसरलंय. तसंच गुडघावर पाण्यातून वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय. वाशिमच्या रिसोडमध्ये पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी झाली. तसंच ही पाईपलाईन फुटल्यानं नियमित पाणीपुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पुणे मुंबई महामार्ग आणि पुणे सातारा महामार्गावर वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एसटी महामंडळानं 6 कोटींचा दंड भरलाय. दंडाची रक्कम चालकांच्या पगारातून वसूल केली जाते. वेगमर्यादा ओलांडणं, चुकीच्या ठिकाणी गाड्या थांबवणं यांसारख्या गुन्ह्यांवर आरटीओ विभागाकडून दंड आकारला जातो. पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कारवाईमध्ये पोलिसांनी 4 लाखाचे हरवलेले मोबाईल जप्त केलेत. तसंच हे मोबाईल नागरिकांना परत करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनीही समाधान व्यक्त केलंय. साताऱ्यातील कास पठारावर काही तरुण पर्यटकांची हुल्लडबाजी सुरू आहे. हे तरुण रस्त्यामध्ये गाडी थांबवून नाचत इतर पर्यटकांना वेगवेगळे हातवारे करतायत. त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष देऊन हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येवल्यात वृद्ध दाम्पत्याकडून सोनं लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. 4 चोरट्यांनी आपण पोलीस असल्याचं सांगून त्यांना सोनं काढून पिशवीत ठेवण्यास सांगितलं. मात्र वृद्धाला संशय आल्यानं त्यांनी नकार दिला. यावेळी चोरट्यांनी त्यांच्यासोबत झटापटही केली. नाशिकच्या लासलगावमध्ये चोरट्याने धुमाकूळ घातला आहे. भरवस फाटा इथं चोरट्यांनी इलेक्ट्रिक दुकानातील साहित्य आणि रोख रकमेवर डल्ला मारलाय. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. त्यानंतर एक दुचाकीही चोरट्यांनी लांबवली आहे. मात्र चोरीच्या वाढत्या घटनांमुळे पोलीस चोरट्यांचा बंदोबस्त केव्हा करणार असा सवाल निर्माण झालाय.